ते नव ते नव ते नव
बोल बोल बोलवून घेतो. ओ ताई,
आम्ही दोघं आलो.
ओनाची चैनी आहे ताईची बघा आता.
हा नवरा जर असला तर ताईची चैनी झाली.
ताईची चैनीच आहे ओनाची आता.
ओ ताई,
ओ ताई, अहो ताई, ओ ताई,
तो तोंड जात तिकडे.
काय केलं पोर वाट बघून जाईल.
तुझ्या बाण असं बोलवलं होतं का? वार वार ती जात तर चांगला खोटा उपसलाय.
का वरडाले? तुमचं कोण मेले का दोघाचं?
कुणाचं मरायला कोण आहे आम्हाला?
तुमचं म्हणजे
नाचतानाच आम्ही बाळ रांडा वाईट. तुम्ही काय म्हणता कोण आहे वी?
अहो ताई, काय
काय येड झालाय का पुढं? बघा आहे का नाही?
असं आहे.
पाची व्हायला म्हणते ती पाची बोट मोठा दुधा तुपात दुधा तुपात
ए, तुपात पान आ
काय
तुमची चेन आहे आज राव.
माझी चैनी कशाची रे?
होय, तुमचं कॅटमेट आले की कॅटमेट
काय
चॉकलेट म्हणजे काय?
अरे मला कळल असं बोला.
चाकूर मिठा रे.
चाकर म्हणजे काय? काय काय काय
हे त्याच्या तुमचा नवरा आलाय.
हा ह्या भाषेत
काय नवरा आता कसा असतो?
नवरा नवरा हा हे इथनं जुळणे. नवरा नवरा आ हो कसा हो का त्याला
कसं असतं सांग की रे.
हा
दोन हात असतात.
हा असं माहिती सांग.
हा माहिती सांगायला काय हरकत आहे? दोन हात असतात, दोन डोळं,
दोन हात, दोन डोळे,
खरे
तोंड असतं या, दोन कान आहेत, पाय आहेत, खाली आग्या मोह आहे.
दोन बर हम्म ठीक आहे भानगडा.
माशी वाईट होत आहे.
हम्म
माशी जर चावली तर सुद्धा नऊ चांगलं वरीस वर उतरत नाही. एक नऊ महिने तर काढते काय
तुम्हाला चावलं दोघाला.
हम्म त्याच्या असलुंगाला जात नाही आम्ही.
हा
हे
माशी.
मग तुम्हाला एवढा अनुभव कसा?
हाती माशी आमच्याकडे येतच नाही.
अनुभवाचे श्रेष्ठ, अनुभव श्रेष्ठ. हा
अनुभव कसा म्हणते मी
नवरा आलाय हो.
लोकांचं ऐकून हो काय
तुम्हाला खरं सांगू का?
नवरा कळत नाही तुम्हाला?
अरे माझं लग्न कधी झालं?
अहो लहानपणी झालंय. तुम्ही पाळण्यात असताना पाळण्याला बासिंग बांधून तुमचं लग्न झालंय.
म्हणजे पाण्यासंग भाषेमधून माझं लग्न झालं
हा
हा होय.
आणि ते आता मला न्यायला नाही. तर मग तुम्हाला सांगा ना त्याला.
काय काय
कोणी तर त्यांना सांगितलं असेल तुम्ही आता नेटाक झालाय.
काय बोलतोस तो?
आता मग लहान असते रे.
तुला काय कळतंय का? ग बस की.
म्हणजे पाळण्यासंग बाशिंग लग्न झालं, मग त्यांना काय सांगा, पाळणा घेऊन जावा म्हणा
हा काय आणि गुडघं फोडून मारा म्हणा.
पाळण्यात
बरं थांबा थांबा, पाळणा न्यायला सांगतो. पाळणा कुणासाठी बांधत होती?
माझ्यासाठी.
हाय काय?
हो.
तुम्ही पाळण्यात झोपा, आम्ही उचलू लागतो, ते शिवपात्र घेऊन जाईल.
आता पाळणा केवढा, मी कशी झोपायची?
मग पाळणा घेऊन त्यांना मराव का भाऊ त्यांनी बोंबलाव पाळण्याच्या काय काय
अरे लग्न झालेलं मला माहिती नाही रे.
पाळण्यात घातले, पाळण्यात आई साहेबाला घालतो, आई साहेबाचं मुंडकं इथं पाय आगळगाव फाटीला जाते.
हा
काय ना आलाय काय
बरं असं दे.
तसा पाळणा बनवून
बरं आता मी काय केलं पाहिजे?
आता पुढचं वय
आता काय नाही, पाणी पाणी घेऊन या त्यांना सांगतो.
हा काय तुला काय
नवरा आलाय म्हणल्यावर ते काय केलं पाहिजे पुढचं?
ना तुम्ही सांगा ना मला, मी काय करू आता?
बरं आम्ही अगोदर रेशन घेऊन तुम्हाला सांगू काय
नवऱ्यापाशी बायकोनं काय करायचं असतं आपण बी सांगू नाही.
ते कळेल.
तुमच्या आईला विचारा बापाशी कसं केलं.
तू इकडे आता, तुला सुट्टी नाही.
हाय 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 काय म्हणजे काय?
काय हाण नका शेंड्याला लागते उगाच. होत आहे होत आहे होत आहे कशाला
काय झालं?
लग्न आहे तुमच्या नवऱ्याला तुम्ही
माराय कुठला?
तयार का
लाज वाटते का बोलायला?
इकडे इकडे काय तुमच्या पाया पडतो मी सांगतो, पाणी घेऊन या जावा जावा.
काय इकडे? हं?
पाणी पाणी घेऊन या त्यांना पाणी.
असं सरळ बोला, आगावपणानं बोला नाही.
होय की हो तिकडे थांबा,
तुमची काय चूक नाही रे, तुमची काय चूक नाही,
पाणी कशाला लागते?
तोंडावर मारू की
तुमची काय चूक नाही.
मग कोणाचे आहे मग काय हो
हा, सगळी आमची चूक आहे. आमच्या बाबासाहेबांना पहिलं काय कळलं नाही.
काय झालं काय झालं?
हा, आमचं अन्न खाऊन तुम्हाला मस्ती आली.
आलं होय, तसं बी झालं असेल राव.
काय
नाही तसं झालं असेल, झालंय बरं मला झालंय झालंय बरं.
झालं असेल म्हणजे? हो झालंय. हा,
तुमचं किती दिव किती वर्षापासून आम्ही अन्न खातोय?
आता नोकरी राहून किती वर्ष झाले? चोवीस पंचवीस वर्ष वर्ष झाले असतील.
पंचवीस वर्ष धरून चाला घेताय साहेब.
हा
मग आता पंचवीस वर्षात तुमचं अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली हा.
हा हा,
मग जन्मल्यापासून तुम्ही तुमच्या घरचेच खाताय का?
म्हणजे आम्हाला लय मस्ती आल्या का?
आम्ही तसं म्हणले का? अहो तसं म्हणले का ताई? थांबा,
ए मस्ती थांबा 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 सांगतो घ्यायचा.
आम्हाला आली.
मस्तीचं काय काढू नका, तेच टाइम आता आलंय. मस्तीचं काय बोलतो?
अहो थांबा घेता. काय करायचं हे असं?
काय काय बोलतो तुमचं तुम्हाला कळतं का?
अहो आता आम्हाला मस्ती आलं, तुमचं अन्न मस्ती जा म्हणल्यावर काय बोल.
अरे बरं, तुम्ही दरबारात कामाला आहे, दरबारची भाषा तुम्हाला कळत नाही का?
थांबा, तुमची नजर भेट नजर भेट करून देतो तुमची.
कशाची?
आकड्या चांगला आहे राव तो, तुमचा मालक चांगला आहे हो.
कशाला फाकडे?
नवरा
ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रावाला
नवरा
ऑर्केस्ट्रा वाला?
नीट घ्या बोला.
अरे मी राजकन्या आहे आणि ऑर्केस्ट्रा वाला आहे.
होय की मग
ऑर्केस्ट्रावाला नालाय का? काय वाजा म्हणले असते काय काय बी बोलतोय काय काय ऑर्केस्ट्रा? अहो खरंच तुमचा नवरा आलाय हो.
कुठं आहे नवरा?
ते काय बसला बोलू तुम्ही तुम्ही.
थांबा बोलू तुम्ही नजर भेट करून
अहो नवरा आलाय म्हणल्यावर हे नवरा आलाय म्हणल्यावर पाणी बिणी द्यावं,
पाणी देऊ का?
थांबा, ते त्यांना तेच विचार तुम्ही.
बायकोचं कर्तव्य असतंय. हा ए
थांबा, तुमची नजर भेट करायला चालले, छान लागले का? होय.
जायचं कुत्रा रे काय नालाय का? ढोटा पाय पाहून नाही किती आता पाणी
आणि तुमच्या
अरे का तिकडे का पळाला तुम्ही? हवालदार, तिकडे का पळताय?
पाणी आलं म्हणताय
अरे बाबा, पिण्यासाठी पाणी आणलं, तुम्ही तिकडे कुठे पळताय?
हे त्याच्या आईला
आणि त्या पाहुण्याला बी ताणायला लागला तुम्ही.
आम्ही म्हणतो कॅनेलच फुटला वाटतं पाणी.
सगळ्या पाक फारेटात पडायला लागला हे.
आलाय का तू काठीनं हाणत मला घेऊन गेला.
मला वाटलं जरा बोलून फुटलं का काय.
हवालदार, हो हवालदार, काय केलं तुम्ही?
काय झालं? थांबा सांगतो की. चहा तर सांगा की राव. बरी नाही सकाळच्या म्हणून
आराम खोरा पाणी माझ्यासाठी आणलं, तू तोंड धुवून चूळ भरून मला आता चहा मागतोयस
कुणाला आणले पाणी तुम्हाला? ताई हो ताई, कुणाला पाणी आणलं होतं?
अहो मी त्यांना प्यायला आणलं होतं.
त्यांना. मग मला सांगायचं आम्ही चूळ भरून त्यांना म्हणतोय.
आणि मला चहा मागतोयस. मी तुमच्या दरबारात
मला वाटलं
पै पाहुण्याची कदर तुम्ही चांगली करता.
पाहुणा.
हा मला वाटलं सावरण्याचा हॉटेलवाला आहे मला तर. हा मला माहित होतं. काय करायचं? हो हो पाणी पाहिजे असलं एक काम करा, देवाची जाणे हो टँकर आहे तिथे. हा टँकर लाव. काय
काय हो या
आता समजावून सांगून तुम्ही थांबत नाही. चल असू द्या ताई, तुम्हाला
नका ना सांगू समजावून.
ए जोडीदार, ताय बा अरे ताय बाटली
माहित नाही ऐकाय हा ताय बाटली न आवला दे. ताईनं बाटली टाकली म्हण, ताय बाटली म्हणजे बाटली कसा म्हणतो ना, त्याने तिथं हे इथं.
बाटली ताय बाटली
उद्या निवांत आरामशीर उद्या. आता आम्ही इकडे येणार नाही. बरं दार लावून जाऊ का?
मला सांग, यायचं जायचं काय संबंध आहे?
लई दिवसात ना आलाय उद्या आता काय ते जेव्हा तर तू दार लावून जाऊ का? दार
बिगर कालव्याचं निवांत कालवा कालवा
काय
आणि तसं आपल्यात आपलं
होते. दार लावून जाऊ.
दार कशाला रे?
अरे कुत्री शिरते रे.
तुझ्या आईचा नालायक, तुझा सफर आहे, सफर आहे काही दरबार आहे का?
बाहेर आता दोन मोठी माणसं बोलत असताना लहान मुलांनी मध्ये थांबू नये.
काय झालं?
दोन मोठी माणसं बोलत असताना लहान मुलांनी मध्ये थांबू नये. जावा आता तुम्ही.
लहानच आहे पण तुटलं काय बघा बघा. अहो लय जोरात हाणलंय म्हणून मला.
काय हो धनी, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले?
बोला. मला वाटतं जवळजवळ पंधरा वीस वर्ष झाली.
पंधरा वीस वर्षी.
हो.
म्हणजे आता माझी आठवण झाली का तुम्हाला?
नाही, मला आपली तर आठवण नेहमीच येत होती, पण आम्ही मनाचा निश्चय केला होता ज्यावेळी आपण सर्व शिक्षणामध्ये प्रावीण्य मिळवू त्यावेळी आपण आपल्या पत्नीला आणायचं आणि सुखाचा संसार करायचा.
मग
परवाच आम्ही सर्व शिक्षणामध्ये प्रावीण्य मिळवलं, तिन्ही खंडामध्ये आमच्या नावाचा नावलौकिक केला आणि मनाचा विचार बदलला की आपण आता आपल्या पत्नीला आणून सुखाचा संसार करायला हरकत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला नेण्यासाठी आलोय.
बरोबर नाही, असू द्या.
माझ्या मनाला समाधान वाटलं तुम्ही आला.
असं
आपण जायचंच, पण प्रवासाला तुम्हाला त्रास झाला असेल.
हो, हा प्रवास करत असताना थोडा माणसाला त्रास हा होत असतो.
दोन दिवस राहावा, थोडी विश्रांती घ्या, नंतर आपण आपल्या गावी जाऊ.
ठीक आहे, जशी तुमची इच्छा. आम्ही तुमच्या रंगमालामध्ये विश्रांती घेतोय.
घ्या विश्रांती. काय करायचं बाई, अहो बारा वर्षे झाली माझ्या लग्नाला, आता आला मला न्यायला. पण खरं सांगू का, अहो ह्याच्यावर माझं प्रेम मुळीच नाही. माझं प्रेम आहे तर त्या बुवावर. बुवा माझी वाट बघत असेल, आपण लवकर गेलं पाहिजे.
अरे वा, हा राजवाडा. या राजवाड्याच्या बाजूला बाहेर दरवाजाच्या बाहेर अंधारामध्ये लपून थांबलो होतो. रात्रीचे अकरा बारा वाजण्याची वेळ झाली. ही सुंदर जवान तरुणी या वाड्यातून बाहेर निघून गेली. हिचा पाठलाग करावा. ही कुठं जाते, काय करते पाहू म्हणजे झालं. ताबडतोब तिच्या पाठीमाग निघून गेलं पाहिजे.
नारायण नारायण नारायण. मन हे नाराजे हरि पाहे, मन हे नाराजे हरि पाहे, करू काय सुचेना काय, करू काय सुचेना काय, करू काय सुचेना काय.
करू काय सुसेना, करू काय सुसेना, काय करू काय सुसेना.
मन हे नाराजे हरि पाहे, मन हे नाराजे हरि पाहे, करू काय सुसेना काय, करू काय सुसेना काय, करू काय सुसेना काय.
करू काय सुसेना, करू काय सुसेना, काय करू काय सुसेना.
संतांच्या आखाड्यात गेलो, तिथे भजन कीर्तन गायलो. संतांच्या आखाड्यात गेलो, तिथे भजन कीर्तन गायलो. तरीही शांती मनाला नाही, तरी शांती मनाला नाही, करू काही सुसेना काही, करू काही सुसेना काही, करू काही सुसेना काही,
करू काय सुसेना काय, करू काय सुसेना काय, करू काय सुसेना काय.
करू काही सुसेना काय, करू काही सुसेना काय, करू काय सुसेना काय. नारायण नारायण नारायण. आम्ही बाल ब्रह्मचारी बुवा, आम्ही इथे तिथे नाही, देहू आळंदी पंढरपूर इकडे आमचा वास असतो. परंतु आज बारा वर्षे झाले ह्या मठात येऊ, या राष्ट्रात आलो. या राष्ट्रात आल्यानंतर इथल्या राजाने आम्हाला हा मठ बांधून दिला. मठ बांधून दिल्याच्या नंतर इथली सगळी प्रजा आमच्या दर्शनाला येऊ लागली. अहो असा मठ रोज भरू लागला. त्यातच या राष्ट्राची राजकन्या ती सुद्धा आमच्या दर्शनाला येऊ लागली. ती रोज दर्शनाला येत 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 असं झालं की त्या राजकन्येचं आणि आमचं गुप्त तऱ्हेचं प्रेम जमलं. गुप्त तऱ्हेचं प्रेम जमलं असताना तिच्यात आणि माझ्यात भेटण्याची एक वेळ ठरली. ती रोज दहा वाजता भेटा येते. आज अकरा वाजले, अजून आली नाही. अहो ती आली नाही म्हणून तर डोकं माझं छिन्न भिन्न झालं आहे. काही सुद्धा कळेना. येऊ द्या तर, तिच्या संग बोलायचं नाही.
महाराज मी आली. अगं बाई, महाराज बरेच रागाला आलेले दिसते. महाराज अहो मी मला ओळखलं नाही तुम्ही?
आलीस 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 तशी चालते हो,
हो. अहो का मी तुमच्यासाठी आले.
माझ्यासाठी आलीस.
हो
किती वाजले? वाजले किती?
बरोबर आहे, रोज दहा वाजता येते, आज अकरा वाजले.
मग एक तास लेट.
महाराज एक तास लेट झाली म्हणून एवढं रागाला येतात का?
मग
आ बायका माणसाच्या मागे एक काम असतंय का?
तसं नाही, रोजचं काम होतं तेच आज होतं ना, मग तेच करून आलीस.
सांगते ना.
असा
अहो माझ्या,
मी.
अहो माझ्या जीवाच्या प्रीती पुन्हा, अहो माझ्या.